iNews 28 मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया.
घाटंजी तालुक्यातील नामापूर तांडा येथे दत्त जयंती साजरी. नामापूर तांडा पारडी नस्करी येथे श्री दत्त जयंती उत्साहात साजरी. आज दिनांक 4 डिसेंबर 2025 रोजी मार्गशीर्ष महिन्यात येणारी पावन नामापूर तांडा पारडी नस्करी श्री दत्त जयंती साजरी करण्यात आली. नामापूर तांडा येथे परंपरेनुसार सलग ही जयंती अतिशय श्रद्धेने आणि उत्साहाने साजरी करण्यात येत आहे. या सणात भक्ती, साधेपणा, निसर्गाचा सन्मान आणि आत्मशुद्धीचा संदेश दिला जातो. वर्षभरात येणाऱ्या सणांपैकी हा जयंती उत्सव भाविकांच्या दृष्टीने खूपच महत्त्वाचा मानला जातो. तसेच हजारो भाविक या सणाला नामापूर तांडा येथील जागृत दत्त मंदिरात दर्शन घेतात. या सोहळ्यानिमित्त सकाळपासूनच आरती, महाआरती व रात्री भजन व प्रबोधनपर कार्यक्रमांनी नामापूर तांडा हे गाव भक्तिमय झाल्याचे जाणवतं. नामापूर तांडा गावाच्या आसपास असणाऱ्या पंचक्रोशीतील इतर गावे जसे कवठा, कापसी, येडशी, पारडी, पळशी, पोड येथील हजारो भाविक या काळात दत्त मंदिरात मोठ्या श्रद्धेने दर्शन करायला येतात. विशेष बाब म्हणजे विविध जाती, धर्म आणि पंथाचे लोक जयंती कुठलाही भेदभाव, तंटा न करता यावेळी फक्त असीम भावभक्तीने या सणाला मिळून मिसळून साजरी करतात. आणि या सोहळ्याची सांगता आज नामापूर तांडा येथील समस्त गावकऱ्यांच्या सहकार्याने मोठ्या आस्थेने संपूर्ण पंचक्रोशीतील गावातील लोकांना महाप्रसाद देऊन करण्यात आली. या कार्यक्रमाचे नियोजन व कार्यकारिणी नामापूर तांडा येथील श्री माधव महाराज व श्री प्रेम आडे महाराज व नामापूर तांडा येथील ग्रामस्थांनी पूर्णत्वास नेले. indinnews28 यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी नितीन पवारची रिपोर्ट.